हॅलो नमस्कार, मी सायली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि घरामध्ये अंधार आहे त्यामुळे तुम्हाला काही दिसत नसेल तर मी लगेच लाईट लावते. आणि आत्ताच मी क्लिनिकवरनं आले आणि मी विचार केला की क्लिनिकवरून आल्यानंतर माझं काय रुटीन असतं तर ते तुमच्यासोबत शेअर करावं. तर सगळ्यात पहिले जे काम असतं माझं आल्याबरोबर ते लॉक आणि ज्या चाव्या असतात तर त्या जागच्या जागी ठेवणं, कारण की माझ्याकडून बऱ्याच वेळेस चाव्या ज्या आहेत त्या हरवल्या जातात आणि मला त्या परत मिळतही नाहीत. त्यामुळं मग मी चावी जी आहे तर डोरच्या मागेच आम्ही चावी ठेवण्यासाठी केलेलं आहे. आणि जी माझी बॅग आहे ना तर ती मी या कपाटामध्ये ठेवून देते, कारण की आता उद्या मला हीच बॅग घेऊन जायची आहे. त्यामुळं आतलं तर काही मी सामान काढलं नाही, फक्त पाणी बॉटल काढली आणि डब्बाही मी आज घेऊन गेले नव्हते, तर त्यामुळं पाणी बॉटल जी आहे ती काढून तिच्या जागच्या जागी आपण ठेवून देते आता मी, कारण की म्हणजे घरात राडाही होत नाही वस्तू जागच्या जागी ठेवल्या की. आता थोडा वेळ दोन मिनिट मी शांत बसते, थोडंसं मला रिलॅक्स वाटेल. आल्याबरोबर माझं हेच रुटीन असतं डेलीचं, मी असंच करते. आणि कधीतरी मग असं होतं उशीर झाला तर मग पटकन स्वयंपाकाला लागावं लागतं, पण आज लवकरच आले होते रोजच्या टाईमलाच. तर आता ॲप्रन वगैरे काढून ठेवते. कॉलेजमध्ये असताना माझ्याकडे असे दोन ॲप्रन असायचे, त्यामुळं घाण झालं तरी दुसरं घालून जायचे, पण आता कसं एकच आहे त्यामुळे यालाच थोडंसं नीट ठेवावं लागतं आणि व्हाईट असल्यामुळं हे जरा लवकरच खराब होऊन जातं. आणि याला गुड्या ज्या असतात ना त्याही खूप लवकर पडतात, त्यामुळं मी याला घडी न करता असं हँगरला जे आहे तर ते अडकवून ठेवते, जेणेकरून मग ते गुडी नाही पडणार आणि घाणही नाही होणार. त्यामुळं आता जेव्हा हे सगळं माझं ॲप्रन वगैरे काढून झालं, सगळ्यात पहिले आता मी ड्रेस चेंज करून घेते, कारण की आपण बाहेर जाताना एकदम साध्यातला साधाही ड्रेस घालून गेलेला असू देत, पण घरी आल्यानंतर तो चेंज केला आणि आपला घरचा नाईट ड्रेस वगैरे घातला की इतकं मला तरी ना अर्धा थकवा तिथेच गेल्यासारखा जाणवतो. तर आता मी तेच केलं आणि त्यानंतरचं माझं काम असतं मी हँडवॉश जे आहे ना ते करून घेते आधी, दुसरं काही माझं फेस वॉश करण्याच्या आधी किंवा दुसरं काही काम करण्याच्या आधी, आणि सोबतच पायही वॉश करते. म्हणजे पेशंट चेक झाला किंवा मग काही प्रोसिजर झाली तेव्हा तर हँडवॉश होतंच, पण तरीही घरी आल्यानंतर करायची माझी आधीपासूनची सवयच आहे. तर ते करून घेतलं, हँड ड्राय वगैरे करून घ्यायचे आणि मग लागायचं आपलं जे काही मेकअप वगैरे केलेला असतो तो रिमूव्ह करण्यासाठी. तर आधी केस बांधून घेते वरती. आता कधी कधी हेअरस्टाईल वेगळी असते, दिवसभर केस मोकळे असतात आणि हे केस वर टांगले ना तरीसुद्धा खूपच रिलॅक्स वाटतो. खूप जणी आता मला रिलेट करू शकत असतील की कधी कधी केसाचा पण खूप जास्त जाजावा होऊन जातो आपल्याला. तेवढ्यात घराची बेल वाजली आणि हे पण ऑफिसवरून आले आत्ता. कधी कधी आमचं टायमिंग असं होतं की ते लवकर घरी येतात किंवा मग कधी मी लवकर येते. तर आज मी लवकर आले होते आणि मग इथं मी तेच दार वगैरे काढून ते आत आले, मी दार लावून घेतलं आणि परत मग माझा जो काय राहिलेला मेकअप होता तो रिमूव्ह करते. आणि हे रिमूव्हल जे आहे ना मेकअप रिमूव्हल ते मला फ्री आलं होतं तर तेच यूज करत आहे.
आता मी आता फेस वॉश वगैरे करून घेते, पण इथं ट्रायपॉड ठेवण्यासाठी मला जरा प्रॉब्लेमच येत होता, लाईटच व्यवस्थित येत नव्हती त्यामुळं, आणि माझ्या ट्रायपॉडची हाईट जरा कमी पडत आहे. म्हणलं ठीक आहे, हातातच घेऊन आपण शूट करू. आणि शेवटी तर मग मी बेसिनवरच ठेवून माझं फेस वॉश वगैरे करून घेतलं आणि त्यानंतर माझं नाईटचं जे काही स्किन केअर Routine आहे तर तेच मी इथे करत आहे. तुम्हाला नाईट केअरचा जर रुटीनचा व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि जेवढ्या जास्त कमेंट असतील तेवढ्या त्यानुसारच मी व्हिडिओ बनवते. तर चला मग आता स्वयंपाकाला लागूया, कारण की भूक तर मला लागलेलीच होती आणि त्यांनाही. तर म्हणलं आज साधंसंच जेवण बनवावं म्हणून आम्ही असंच नारळ घेऊन आलेलो. तर नारळ फोडलं आणि म्हणलं की आज ओल्या नारळाची चटणी बनवायची, कारण की थेपल्याचा प्लॅन होता. मेथीची भाजी त्यांना अशी आवडत नाही, त्यामुळं मग मी थेपलेच बनवते, जेणेकरून मेथी आपल्या पोटामध्ये जाईलही आणि खायला थोडंसं नेहमी पोळी भाजी खाऊन कंटाळाही येतो आपल्याला, म्हणूनच मग ही चटणी बनवली आणि सोबतच मग थेपले. आता बघा थेपले जे आहे ना, बरेच जण म्हणतात की थेपले नाही, याला थालीपीठ म्हणायचं वगैरे, प्रत्येकाकडं वेगवेगळं बोललं जातं. तर मेथीचे जे असतात तर त्याला आम्ही थेपलेच म्हणतो. मग मस्त असे थेपले बनवून घेतले आणि आज भात वरण तर काही लावला नाही मी, जरा कंटाळाच केला आणि त्यांनाही इच्छा नव्हती खायची, त्यामुळं म्हणलं ठीक आहे एवढंच साधंसं जेवण करावं रात्रीचं Dinner. तर म्हणून मग मी ते थेपलेच बनवत आहे. आणि असं सगळं माझं जे काही असतं आल्यावर क्लिनिकवरून ही कामं असतात. मग बघा ताटामध्ये फक्त आज तुम्हाला चटणी आणि थेपलेच दिसतील. मस्त बसून जेवण वगैरे केलं आणि त्यानंतरचं शूट मी करायचं विसरूनच गेले. जेवण झाल्यानंतर मी माझी सगळी पडलेली भांडी घासून घेतली, झाडून वगैरे काढलं घर आणि मग आपलं बेड वगैरे व्यवस्थित केला. आणि त्यानंतर ना आम्ही जेवताना हा मूवी पाहत होतो. तर हा मूवी बघून तुम्ही मला कमेंट करून सांगा की हा मूवी कुठला आहे, कोण कोण ओळखते बघूया आपण. चला भेटते मी पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर, सबस्क्राईब.